मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5ची जेव्हापासून घोषणा झाली ना, तेव्हापासून बरेचसे प्रेक्षक विचारतात की हा सीझन नेमका येणार कधी? कारण सोशल मीडियावर आहेत ना 2-3 तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. जसं की कोण सांगतो 15 जून, कोण सांगतं 26 जून आणि कोण सांगतं 23 जूनला बिग बॉस सीझन 5 येऊ शकतं. बघा, ह्या ज्या तारखा आहेत ना, ह्या तारखा अगदी बरोबर आहेत. याच तारखांच्या आसपास आपल्याला बिग बॉस मराठी पाहायला मिळू शकतो. आणि या सीझनमध्ये आहेत ना मोठ्या प्रमाणात ट्विस्ट असणार आहेत. पहिला ट्विस्ट तुम्ही बघितला, महेश मांजरेकर सरांच्या जागेवरती रितेश देशमुखची एंट्री झालेली आहे. आणि या सीझनमध्ये आहे ना कंटेस्टंटसुद्धा जबरदस्त असणार आहेत, घराची थीमसुद्धा अगदी युनिक असणार आहे. या सगळ्यांमध्ये आणखी एक ट्विस्ट असा आहे की बिग बॉस मराठी सीझन 5च्या सोबतच बिग बॉस OTT season 3सुद्धा launch होणार आहे. बघा, बिग बॉस 4 जेव्हा बिग बॉस मराठी 4 जेव्हा आला होता ना, त्याचवेळी बिग बॉस हिंदीचा सुद्धा मेन सीझन आला होता आणि याचा सगळ्यात जास्त फटका बिग बॉस मराठी सीझन 4ला बसला होता. तर बरेचसे प्रेक्षक असंही सांगतात की हे दोन्ही सीझन आता एकत्र आले ना तर पुन्हा एकदा ते क्लॅशेस होतील आणि त्याचा सगळा फटका मराठीला बसेल. मला असं आत्ता वाटत नाही, कारण बिग बॉस मराठीचा जो प्रेक्षक आहे ना तो जास्तीत जास्त टीव्हीवरती म्हणजे कलर्स मराठीवरती बिग बॉस बघतो, OTTवरती कमी बघतो आणि बिग बॉस हिंदी OTTवरती आहे, त्यामुळे मराठी प्रेक्षक तिकडे जास्त जाणार नाही, त्यामुळे क्लॅशेस होण्याच्या शक्यता फार कमी आहेत. आणि बघा, इथे आहे ना रितेश देशमुख यांचं होस्टिंग कसं आहे, त्यानंतर कंटेस्टंट कसे आहेत, येणाऱ्या ज्या काही थीम्स कशा असणार आहेत, या सगळ्यावरती अवलंबून असणार आहे की हा सीझन कसा असणार आहे. जर हे सगळं जर घिसमेड असेल ना तर मग सगळा जो प्रेक्षक आहे ना तो बिग बॉस OTTकडे जाईल, परंतु असं काही होणार नाही. आता बघूया हा सीझन नेमका येणार कधी. बघा, दोघांचे जे मेकर्स आहेत ते एकच आहेत, इंडमॉल शाईन. बघा, अशी शक्यता आहे की हे दोन्ही सीझन एकत्रच एकाच दिवशी म्हणजे 15 तारखेला, 15 जूनला या दोघांचे ग्रँड प्रीमियर होऊ शकतात आणि हे दोन्ही शो आपल्याला 16 तारखेला म्हणजे 16 जूनला हे दोन्ही शो आपल्या भेटीला येऊ शकतात, अशी पहिली शक्यता आहे. यानंतर दुसरी शक्यता अशी आहे की हिंदीचा सीझन 15 जूनला त्याचं ग्रँड प्रीमियर करून मग 16 तारखेला तो लॉन्च करू शकतो आणि मराठी सीझन आहे ना ते 23 तारखेला जाऊ शकतो, अशी दुसरी शक्यता आहे. आणि तिसरी शक्यता अशी आहे, मराठीला कदाचित पहिलं स्थान दिलं जाऊ शकतं, कारण मराठी एक 1.5 वर्षानंतर मराठी सीझन येतं, त्यामुळे मराठीचं ग्रँड प्रीमियर 15 तारखेला करून 16 तारखेला आपल्या भेटीला ते आणू शकतात आणि हिंदीचा सीझन एक आठवडा पुढे जाऊ शकतो. अशा 3 शक्यता आहेत. मला असं वाटतं ना की दोन्ही शो एकच दिवशी जरी आले ना तरी काही फरक पडणार नाही, मराठीचा प्रेक्षक हा मराठीकडेच असणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, दोन्ही शो एकत्रच आणावेत की मराठीला पहिलं स्थान द्यावं आणि हिंदीला नंतर स्थान द्यावं? हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. पण शक्यता अशी आहे ना की गेल्या सीझनप्रमाणे दोन्ही शो एकच दिवशी येऊ शकतात, अशी शक्यता आहे. बघूया आता, एक दोन दिवसामध्ये प्रोमो येणार आहे, त्यानंतरच कळेल नेमका कोणता शो पहिल्यांदा येईल आणि कोणता शो जाईल. परंतु तुम्ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका कोणता शो तुम्हाला पहिल्यांदा पाहायला आवडेल. नक्कीच बिग बॉस मराठीच तुम्हाला पाहायला आवडेल, पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. बाय.